राहुल, राहुल.
तेव्हा
तुझे भाऊ दाखव का?
मी पण उडव.
ते काठी मारून. वा वा, चलो.
हम्म मामा व्हिडिओ करतो. अरे तू कॅप्शन मध्ये काय टाकणार आहे मामा माहिती का? मामा कॅप्शन
व्हॉट्सअप चालू असतं आपलं. हे बघ, आता व्हॉट्सअप चालू आहे, आता काय व्हिडिओ चालू नाही.
अय, काय झालं? मी मम्मी येते आता. अरे,
तुम्ही हा साईडला.
मी हर्षलला घेऊन चालले वे.
हर्षू चल इकडं. ए तुम्ही खाली बघा रे जरा.
हे खाली बघा, वठाणे पाय देऊ नका, झाडांवर पाय पाय नका देऊ.
छकुलीला दहा हजार रुपये फाईन बसते. छकुलीने दीड दीडशे रुपये किलोचा वाटाणा तुडवलाय.
Thank you.
हा छकुली thank you बोलते.
यो पुरस्कार नका देऊ.
अरे पप्पा कुठे अडकले? आपल्याला बघायला आले आणि तेच थांबले.
कोण करू?
हे आहे वाटाणा, याला वाटाण्याचा आताशी खुरपणी चालू आहे आणि निम्मी खुरपणी झाली आहे, निम्मी चालू आहे.
I, I, I.
आणि ह्या मुलांनी खूप काम केले आज, दमले दिवसभर सकाळपासून. ह्या चौघांनी खुरपलेलं आहे, पाच पाच जणांनी, आर्यन, हर्षू, छकुली आणि खूप खूप काम केले तुम्ही. आणि आता दमलेत म्हणून ते उड्या मारतात इकडून तिकडे इकडून तिकडे बागडतात ते. हर्ष किती किती वाफे तू खुरपले वाटाण्याचे? हर्षूने पाच वाफे खुरपले. छकुली तू किती वाफे खुरपले बाळा?
दहा.
दहा. आणि तू ग खुशी, खुशी तू किती वाफे खुरपले?
दहा.
अरे वा.
फक्त मीच खरं बोलतो.
दादानी किती खुरपले?
दोन.
दोन. एक नंबर. बघा एवढं काम केलेलं आहे सगळ्यांनी, एवढं सगळं काम केलं आहे आज, सगळं झालंय खुरपून. हे इकडचं जास्त दिसतंय खुरपलेलं. हा हर्षू तू किती वाफे खुरपले बाळा?
हर्षल पाच पाच भरला ना.
पाच. पाच. हर्षूने पाच वाफे खुरपलेत.
आम्ही
हे काय तो एक दोन तीन चार पाच.
<laughs> लय काम केले हर्षूने.
सगळे हाफ हाफ तोडले, हाफ हाफ.
तू तर राव तिकडे जायचं.
<laughs>
<laughs>